आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक 10 जून 2025च्या एका शासन निर्णयाच्या संदर्भातला आहे. हा शासन निर्णय माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा यांच्यासह कनिष्ठ महाविद्यालयाच्या संदर्भातला आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या, शासनाचे परिपत्रक, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. संदर्भ क्रमांक 2 जो आहे तो 2/6/2025 या संदर्भातला हा एक महत्त्वाचा शासन निर्णय आहे. संदर्भ क्रमांक 2 येथील शासन शुद्धीपत्रक अधिक्रमित करण्यात येत आहे व सुधारित शुद्धीपत्रक खालीलप्रमाणे निर्गमित करण्यात येत आहे. नेमकं शुद्धीपत्रक काय आहे ते आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी जाणून घेऊया. मुद्दा क्रमांक 11 मध्ये काय म्हटलं पहा. अल्पसंख्याक कोटा अल्पसंख्याक उच्च माध्यमिक विद्यालय कनिष्ठ महाविद्यालयांना अल्पसंख्याक कोटा 50% असेल. या कोट्यामधील जागा शाळा व्यवस्थापनास सर्वसाधारण नियमित 3 फेऱ्या संपेपर्यंत गुणवत्तेनुसार भरण्याची मुभा असेल. परंतु अल्पसंख्याक कोट्यातील जागा पहिल्या फेरीअंती रिक्त राहिल्यास पहिल्या फेरीनंतर अल्पसंख्याक दर्जा प्राप्त उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयांना उर्वरित जागा प्रत्यार्पित करण्याची मुभा असेल. परंतु दुसऱ्या फेरीच्या वेळी अल्पसंख्याक कोट्यातून प्रवेशाकरिता अर्ज प्राप्त झाल्यास त्या विद्यार्थ्यांना प्रथम प्रवेश अल्पसंख्याक कोट्यातून देण्यात येतील व तदनंतर रिक्त असलेल्या अल्पसंख्याक कोट्यातील जागा सर्वसाधारणमध्ये प्रत्यावर्तित करण्याची मुभा महाविद्यालयांना असेल. तथापि उर्वरित जागा प्रत्यार्पित करणे पूर्णतः ऐच्छिक असून कोणत्याही अल्पसंख्याक संस्थेवर बंधनकारक नसेल. भरलेल्या जागांची माहिती संकेतस्थळावर अपलोड करण्यासाठीच्या सूचना वेळोवेळी संकेतस्थळावर देण्यात येतील. त्यानुसार कार्यवाही करणे व्यवस्थापनास बंधनकारक असेल. या कोट्यामधील प्रवेश क्षमतेपेक्षा कमी प्रवेश झाल्यास उर्वरित रिक्त जागा चौथी नियमित फेरी सुरू होण्यापूर्वी प्रत्यार्पित करता येतील. अल्पसंख्याक विभागाच्या दिनांक 18/6/2014च्या शासन निर्णयातील धार्मिक व भाषिक अल्पसंख्याक कोट्यातील प्रवेश करताना त्या त्या समूहातील विद्यार्थ्यांना गुणवत्तेनुसार प्रवेश द्यावेत. त्या समूहातील विद्यार्थी उपलब्ध न झाल्यास धार्मिक व भाषिक दर्जानुसार अंतर्गत बदलाप्रमाणे प्रवेश करता येतील. तदनंतरही जागा रिक्त राहिल्यास प्रत्यार्पित रिक्त जागांसाठी सामाजिक व समांतर आरक्षणाचे तत्व बिगर अल्पसंख्याक शाळांच्या प्रवेशाप्रमाणे असेल असे वाचावे.
त्यानंतर आहे मुद्दा क्रमांक 13. त्यामध्ये काय म्हटलं ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. मुद्दा क्रमांक 13, in house quota. In house कोट्याअंतर्गत खाजगी व्यवस्थापनांच्या उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना 10% जागा आरक्षित असतील. या कोट्याअंतर्गत भरण्यात येणाऱ्या जागा गुणवत्तेनुसार ऑनलाईन पद्धतीने भरण्यात याव्यात. उच्च माध्यमिक शाळा असलेल्या परिसरात आवारात माध्यमिक शाळा असल्यास या माध्यमिक शाळेतील उमेदवारांना हा कोटा लागू असेल. बिगर अल्पसंख्याक व अल्पसंख्याक शाळांना इन हाऊस कोटा लागू असेल. सर्वसाधारण नियमित दुसरी फेरी संपेपर्यंत या कोट्यातील जागा भरता येतील. तदनंतर सदर जागा रिक्त असल्यास प्रत्यार्पित करणे व्यवस्थापनास अनिवार्य असेल. राज्यातील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उच्च माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये इन हाऊस कोटा 50% असेल. या कोट्याकरिता इयत्ता 10वीची परीक्षा राज्यातील शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधून उत्तीर्ण होणारे विद्यार्थी पात्र असतील. मुंबई शहर, मुंबई उपनगर व ठाणे येथे उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय संलग्नित संस्थांच्या शाळाकरिता 1 युनिट ग्राह्य धरणे योग्य राहील. राज्यातील उर्वरित जिल्ह्यांकरिता त्याच संस्थेची शाळा व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय यासाठी महसुली जिल्ह्यामध्ये 1 युनिट इन हाऊस कोट्यासाठी ग्राह्य धरणे योग्य राहील असे वाचावे. हा शासन निर्णय आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी जाणून घेतला. तो आपण व्यवस्थितपणे महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर सुद्धा जाणून घेऊ शकता. संपूर्ण व्हिडिओ आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.